विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी LadkiBahin योजनेबाबतची एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील तब्बल 5000 महिलांना अपात्र करण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत लाडकी बहीण योजनेच्या बदललेल्या निकषांची माहिती दिली आहे. या नव्या निकषानुसार राज्यातील तब्बल 5 लाख महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. विधानसभा निवडणुकीआधी जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी LadkiBahin योजना सुरू करण्यात आली होती. राज्यातील या योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये थेट खात्यात दिले जात होते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 7 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. दरम्यान त्याआधीच 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आल्याने हा मुद्दा राज्यात वादाचा मुद्दा बनू शकतो अशी चर्चा रंगली आहे. या योजनेतून कुणाकुणाला वगळले हे देखील पाहूयात. अपात्र ठरविण्यात आलेल्या निकषांप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या 2,30,000 महिलांना वगळण्यात आलं आहे. तसेच वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या 1,10,000 महिलांना योजनेतून अपात्र ठरविलं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावे 4 चाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या 1,60,000 महिला आहेत. यानुसार एकूण 5 लाख महिला आता अपात्र ठरल्या आहेत. विधानसभा निवडणुकांआधी जाहीर केलेल्या अनेक योजनांचा मोठा आर्थिक ताण शासकीय तिजोरीवर येत असल्याची ओरड होत होती. यासाठी इतर योजनांचा निधी कमी केल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तसेच अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या 2 योजना बंद करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तविण्यात येत होती. यातच या अपात्र करण्यात आलेल्या महिलांचा आकडा समोर आलाय. तसंच आगामी काळात हा आकडा वाढून लाखो महिला अपात्र ठरतील अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.